शिवाजी राजा जयंती स्पेशल मी माझ्या आवाजामध्ये एक गाणं म्हणून दाखवणार आहे तुम्हाला, तर नक्कीच ऐका. हे गाणं लहानपणी कोणं ऐकलं होतं आणि ते पण कमेंट करून सांगा. उठा राष्ट्रवीर हो, ससज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा राष्ट्रवीर हो. युद्ध आज पेटले जवान चालले पुढे, युद्ध आज पेटले जवान चालले पुढे, मिळून सर्व शत्रूला क्षणात घालूया, मिळून सर्व शत्रूला क्षणात घालूया, शूरता शिवाजीच्या नसा नसात साठूया. उठा राष्ट्रवीर हो, ससज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला, उठा राष्ट्रवीर हो. गाणं आवडल्यास नक्कीच एक लाईक करा. या गाण्यामध्ये काही शब्द चुकले असेल तर मला माफ करा. हे गाणं मी लहानपणी ऐकले होते शाळेमध्ये आणि त्या गाण्यासाठी मला मनाची आज उत्सुकता होती. धन्यवाद.